नमस्कार माझं नाव शिवकुमार स्वामी राहणार धाराशिव मी तर सहाय्यक आणि डेटा एंट्री या पदासाठी इंटरव्ह्यू साठी आलेलो आहे आणि मला ही माहिती आमच्या मित्राकडून व्हॉट्सअपद्वारे मिळाली आणि आज मी इंटरव्ह्यू द्यायला इथे आलेलो आहे इंटरव्ह्यू झाला आहे आणि दरवेळेस आठवड्याला सेमिनार निघतात तुम्ही एकदा भेट मिळवा आणि ह्याची माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे आणि कॉलेज मधून घेऊन जाऊ शकतो नमस्कार माझे नाव रणगिरीश मला या तेर माहीत फाउंडेशन ची माहिती इंस्टाग्राम ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप वरून मिळाली मी एखादा ग्रुप आहे या ग्रुप वरून आणि इथे आल्यानंतर या सरांना कॉल करून रजिस्ट्रेशन करून इंटरव्यू झालेला आहे माझा तरी तुम्ही ट्रस्ट ऑर डॉट ऑर्गनायझेशन याच्यावरून सदस्य होऊ शकतो दर आठवड्याला होणार आहे मी आता सध्या डाटा एंट्री मॅनेजमेंटचा डाटा कलेक्शन साठी इंटरव्ह्यू झालेला आहे तरी तुम्ही येऊ शकता जरा टो